नमस्कार मित्रांनो, आज आहे डेली ब्लॉगिंगचा दिवस सहावा आणि आजचा ब्लॉग चालू करतो. आणि मी निघालो आता ऑफिसला जायला. चला जाऊया ऑफिसला. मित्रांनो, निघालो आहे ऑफिसला आणि काल मी ब्लॉग टाकला ह्याचा दिवाळीच्या साफसफाईचा. तर तुमच्या घरी पण चालू झाली का दिवाळीची साफसफाई संडेला? झाली असेल तर कमेंटमध्ये टाक. मित्रांनो, लंच टाईम झालेला आहे आणि आलोय बाहेर बसायला. तर इथे ऊन एवढा लागतोय ना भावांनो, हे बघा कसला बेकार ऊन आहे. आणि एवढ्या उन्हामध्ये आम्ही खेळायला जायचो गावी. मला आठवलं, आम्ही लहान असताना गावी जायचो खेळायला क्रिकेट आणि बाकी भरपूर गेम खेळायचो. पण एवढ्या उन्हामध्ये खेळायचो ते एवढं आश्चर्य वाटतंय. ठीक आहे, चला जातो. लंच टाइम संपलाय, पोरं पण सगळे येत आहेत आता जायला. मित्रांनो, ऑफिसमधून सुटलेलो आहे आणि एवढं बेकार काम होतं ना, डोकं दुखायला लागलं काम करून करून. आणि आता जातोय घरी. आज भेटलेलं आहे ऑफिसमध्ये सँडविच. हा बघा, याला ओळखतो काय? सुपडीत टेलर टेलरवाला. जातो घरी. घरी पोचलेलो आहे आणि फ्रेश झालो आता. आता लागली भूक, तर थोडा काहीतरी खातो. आणि तसं मी पार्सल घेऊन आलो आहे सँडविच. तर ठीक आहे, चला खातो. ये कौन है? सेहत भरे फायदे समाये चॉकलेट में. <laughs> भावांनो, हे बघा, मी जे सँडविच घेऊन आलो ना त्याच्यावरती मला सेहत बरे फायदे भेटलेले आहेत चॉकलेटमध्ये. हा चॉकलेट मागवायला लागेल वाटतं आता, चांगली सेहत होते याच्याने. हे काय बेहद ज़रूरी है, बढ़िया नींद के लिए. ये भी मेरे मेरी ज़रूरी वाली चीज़ है ये. ये काय है? तो बुढ़ापे में भी बनी रही है याद. भारी रे. आज तक खबरमध्ये आली भावांनो.
सँडविच बरोबर हे हे फायदे आहेत मला भेटलेले आहेत, तर बघून घ्या. आणि मी आता खातो, चला.
व्यूज आए, सेलिब्रेट करो, क्योंकि सौ लोगों का मतलब समझ रहे हो आप? एक क्लासरूम इमेजिन करो, एक क्लासरूम में सौ लोग, यानी उन सौ लोगों ने आपकी वीडियो को देखने के लिए टाइम निकाला है। बहुत छोटी बात नहीं है ये। एक क्रिएटर के लिए एक एक व्यूज बहुत मैटर करते हैं। तो आपके अगर सौ व्यूज आ रहे हैं ना, you can celebrate कि हाँ सौ लोगों ने आज मेरी वीडियो को देखा है। ये है आपकी पॉजिटिविटी। इसी के साथ आप धीरे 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 ग्रो करते जाओगे। हम क्या करते हैं, अपनी जर्नी को नंबर्स के साथ कंपेयर करने लगते हैं कि यार उसके तो वन मिलियन व्यूज हो गए, उसके तो एक लाख व्यूज आए। लेकिन आप खुद सोचो कि हर एक बड़े क्रिएटर ने स्टार्ट किया है अपने एक सब्सक्राइबर, एक फॉलोअर, एक कमेंट, एक लाइक और एक व्यू के साथ, तब जाके वो एक व्यू दस व्यू में, सौ व्यू में, दस हजार व्यू में, एक लाख व्यू में और एक मिलियन व्यूज।
आता मी रील्स बघत होतो, जी या दीदीने द्या सांगितलं, ती रील्स स्क्रोल करत करता करता मला ही रील्स भेटली. तर मित्रांनो, माझी जी पहिली जी व्हिडिओ टाकली होती त्याला मला वाटतं आता दोनशे व्ह्यूज क्रॉस केलेले आहेत आणि ज्या लोकांनी ती व्हिडिओ बघितली आहे त्यांना मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही लोक बघतात माझे व्हिडिओ, तर काही असेल मी टाकतोय, मला कधी कधी तर मलाच नाही आवडत मी काय टाकतो ते, पण ठीक आहे, तुम्ही लोक बघताय तर त्याच्यासाठी thank you, खूप खूप thank you. आणि बस मी.